फाटलेली नोटावरून वाद, पेट्रोल पंपावर नंगी तलवार घेऊन दहशत, मुंबई नाका पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. तलवार हातात घेऊन पेट्रोल पंपावर दहशत पसरविणाऱ्या आरोपीला मुंबई नाका पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी एक हातात नंगी तलवार घेऊन दहशत करीत असल्याची खबर मुंबई नाका पोलिसांना मिळाल्याने गुन्हे शोध पथकाचे देविदास गाढवे, दीपक जगदाळे, गणेश बोरणारे, आकाश सोनवणे, विशाल पाठक आदी पेट्रोल पंपावर गेले असता तो धात्रक पेट्रोल पंप येथून पळून गेला होता. पथकाने घटनास्थळावर माहिती घेतली असता सदर इसम त्याच्या मोटारसायकलमध्ये पेट्रोल भरण्याकरिता सदर पंपावर आला होता. त्याने तेथे 100 रुपयाची फाटलेली नोट दिल्याने त्याचे पेट्रोल पंप कर्मचारी यांच्यासोबत वाद झाले होते. त्याचा राग येऊन सदर इसमाने घरी जाऊन तलवार आणली व पेट्रोल पंप येथे दहशत करून पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरण्याकरिता आलेले सुनील एकनाथ पगारे, वय 33 वर्ष, राहणार उपनगर नाशिक यांच्या डोक्यात नंगी तलवार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु डोक्यामध्ये हेल्मेट असल्याने त्यांचा जीव वाचला. सदर तलवारधारी इसमाचा गुन्हे शोध पथक शोध घेत असताना गणेश बोरणारे यांना सदर इसम हा बजरंगवाडी येथे आहे. गुन्हे शोध पथकाने तात्काळ बजरंगवाडी परिसरात सापळा रचून संशयित मदन लक्ष्मण सोमवंशी, वय 38 वर्ष, राहणार साईबाबा मंदिराजवळ बजरंगवाडी नाशिक, त्यास ताब्यात घेऊन अटक केली असून त्याला न्यायालयाने दिनांक 13 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक समद बेग, देविदास गाढवे, दीपक जगदाळे, गणेश बोरणारे, आकाश सोनवणे, विशाल पाठक, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद यांनी केली आहे.